श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा जो कालावधी आहे तो आहे पितृपक्षाचा कालावधी. या कालावधीमध्ये म्हणजे या 15 दिवसांमध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते. जेवढी जास्तीत जास्त सेवा करणं शक्य असेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण यातून आपल्याला फक्त आणि फक्त त्याचे चांगली फळं मिळणार आहे. कारण काय होतं की बऱ्याच घरांमध्ये पितृदोष जे आहे ते लागलेले असतात किंवा आपण जर पितरांची सेवा पितृपक्षामध्ये केली नाही तरीसुद्धा आपल्या घराण्याला पितृदोष लागू शकतात. आणि एकदा का पितृदोष लागले की खूप साऱ्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. जसं की संततीप्राप्ती न होणं, लग्न न जमणं, संतती झालीच तर ती अंध अपंग जन्माला येणं, घरामध्ये कटकटी वादविवाद होणं, नोकरी न लागणं, व्यवसायामध्ये प्रगती न होणं, असे एक ना अनेक प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या घरामध्ये घडत असतात. आणि या अशा गोष्टी जर आपल्या आयुष्यामध्ये सारख्या घडत असतील तर मग आपल्याला काही समजत नाही की नक्की काय करायला हवं किंवा काय झालं असेल आपल्या घराला. कधी कधी आपण कुठे विचारलं तर आपल्याला सांगण्यात येतं की तुमच्या घराला पितृदोष लागलेला आहे आणि हा दोष जर तुम्हाला दूर करायचा असेल तर बऱ्याच वेळी बऱ्याच वेगवेगळ्या शांती वगैरे करायला सांगितल्या जातात. आता त्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप खर्चिक असतात, त्या प्रत्येकाला जमतील असं नाही. ज्यांना जमतील त्यांनी अवश्य कराव्यात, पण ज्यांना जमत नाही त्यांनी पितृपक्षामध्ये काही सेवा करून हे पितृदोष जे आहे ते कमी करू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पितृपक्षामध्ये आपल्याला कावळ्याला एक वस्तू खायला द्यायची आहे. तुम्ही जर कावळ्याला ही वस्तू खायला दिली तर नक्कीच तुमचे पितृदोष कमी होण्यास मदत होईल. आता ती वस्तू कधी खायला द्यायची, काय करायचं, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा आणि चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, पितृदोष नक्की काय असतो हे तर आपल्या सर्वांना माहीत झालं असेल की काय काय लक्षणे असतात आणि आपले जे पूर्वज असतात, जे आपल्या घरातील जे पूर्वज आहेत, जे वारलेले असतात, तर ते त्यांचे दोष जे आहेत किंवा त्यांचे आत्मे जे आहे ते तृप्त न झाल्यामुळे आपल्याला दोष लागतात आणि ते तृप्त करण्याचं काम आपण करायचं असतं पितृपक्षामध्ये. ह्या म्हणजे आपण वर्षभर पितरांची कधी सेवा करत नाही, पण 15 दिवस जे आहे ते पितरांची सेवा करण्याचे दिवस असतात आणि याच्यामध्ये आपण नक्कीच जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या असतात. तर बघा, हा उपाय आपल्याला नक्की कधी करायचा आहे तर आपल्या पितरांचे जेव्हा पित्र येतात, म्हणजे पितरांची एक तिथी येते आपल्या, की आपली आजी जर गेलेली असेल म्हणजे अविधवा नवमी, नवमी जी असते नवमी तिथी, तर एखादी महिला जी आहे तर ती विधवा नसतानाच ती गेलेली असेल, म्हणजे तिचे मिस्टर जिवंत असताना ती गेलेली असेल तर आपण अविधवा नवमी या दिवशी त्यांचे पित्र घालत असतो. तर ज्यांच्या घरामध्ये असं झालेलं असेल तर त्यांनी अविधवा नवमीच्या दिवशी हा उपाय करा. किंवा ज्यांच्या घरामध्ये आता आपल्याला माहीत आहे की आज पहिला दिवस आहे पितृपक्षातला, नंतर येतो दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, अशा पद्धतीने आपण त्याला चतुर्थी, पंचमी, सप्तमी असे दिवस म्हणतो. तर ज्या दिवशी तुमचे पित्र येतात त्याच दिवशी आपण हा उपाय जो आहे तो करायचा आहे. शक्यतो तुम्ही त्याच दिवशी करा, बाकीच्या दिवसांमध्ये पण केला तरीसुद्धा चालेल, पण या दिवशी केला तर अतिशय उत्तम, कारण आपले पित्र जे आहे ते खऱ्या अर्थाने आपल्या घराजवळ आलेले असतात.
तसं तर पितृपक्षामधला प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. पितृपक्षामध्ये आपले पितर जे आहे ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. आपण ते रोजच काही उपाय जे आहे ते करायला हवेत. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय जो आहे तो तुम्ही रोज करू शकता, पण हे शक्य नाही आहे रोज करणं, तर पितरांच्या तिथीला केला तरीसुद्धा चालेल किंवा मग तुम्ही सर्वपित्री अमावस्या येते तेव्हा केला तर अतिशय उत्तम होईल. पण हा उपाय जो आहे तो करायचा आहे. पितृपक्षामध्ये एकदा तरी हा उपाय करा. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला थोडासा भात जो आहे तो शिजवायचा आहे. हा भात जो आहे तो तुम्हाला बिना मीठ टाकता शिजवायचा आहे. वाटीभरच भात घ्या, म्हणजे वाटीभरच भात होईल एवढाच तो भात घ्यायचा आहे. तो एका वाटीमध्ये टाकायचा आहे. ती वाटी जी आहे ती एका पानावरती किंवा एखाद्या पत्रावळीवरती किंवा यूज अँड थ्रोच्या ज्या पत्रवाळ्या भेटतात तर त्यांच्यावरती तुम्ही तो पालथा घालायचा आहे. म्हणजे एक वाटीभर जो भात आहे तो तुम्ही तिथे ठेवला असं होतं. आणि या भातावरती तुम्हाला थोडेसे दही जे आहे ते ठेवायचं आहे, त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ जे आहे ते ठेवायचे आहे. आता असा नैवेद्य जो आहे तो पितरांसाठी दाखवला जातो. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपले जे पितर आहे तर ते कावळ्यांच्या स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला असतात. म्हणजे कावळा जेव्हा शिवतो किंवा कावळा जेव्हा घास घेतो तेव्हा आपण असं म्हणतो की पितरांनी घास उचलला किंवा पितरांनी घास घेतला. तर ते कावळा जो आहे तो मुख्य मुख्य पक्षी आहे की जो पितरांच्या स्वरूपामध्ये येतो. त्याच्याकडे ती शक्ती आहे की ते आपले पितर जे आहे ते त्यांच्या स्वरूपामध्ये, कावळ्यांच्या स्वरूपामध्ये आपल्या इथे येऊ शकतात. आणि म्हणून असा भात जो आहे तो आपल्याला बनवायचा. त्याच्यावरती थोडंसं दही टाकायचं, त्याच्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि असा भात दुपारी 12च्या आतमध्ये आपण तो अशा ठिकाणी ठेवा जिथून कावळा खाऊन जाईल. जर आता तुमचं बघा गॅलरी असेल, गॅलरीमधून जर घेऊन जात असेल कावळा, बऱ्याच जणांकडे खूप कावळे येतात पण काहींच्या इथे अजिबातच येत नाही. तर मग अशा वेळी त्यांनी काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा, कावळ्याने जर हा घास घेतला तर अतिशय उत्तम. तुम्ही जर गावाकडे राहत असाल, तुमचं जर बैठं घर असेल तर अशा वेळी तुम्ही बाहेर कुठे पण ठेवला तरी सहजरित्या कावळा येऊन तेवढं जे आहे ते खाऊन जातो. पण जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल, तुम्हाला प्रश्न पडत असेल की कुठे ठेवू, तर तुम्ही खिडकीमध्ये ठेवू शकता. खिडकीमध्ये जर कावळा येत असेल तर ठीक आहे, नसेल येत तर मग तुम्ही गच्चीवरती वगैरे ठेवू शकता किंवा एखादी सुनसान जागा जी आहे जिथे पक्षी किंवा कोणतेही प्राणी येऊन खातील अशा पद्धतीने ठेवला तरीसुद्धा चालेल. आपल्या मनातली भावना काय आहे की आपण हे आपल्या पितरांसाठी ठेवलेलं आहे आणि आपले पित्र जे आहे ते कोणत्याही स्वरूपामध्ये आपल्या इथे येऊन जातात. आपण दिलेला घास जो आहे तो ते ग्रहण करतातच, म्हणून तो कावळ्याने खाल्ला नाही तरी हरकत नाही. खरं तर कावळ्याने खाल्ला तर असं समजून जा की आपल्याला आपला अन्न जे आहे किंवा आपला प्रसाद जो आहे, आपला नैवेद्य जो आहे तो पितरांपर्यंत पोहोचलेला आहे. पण जर कावळ्याने नाही खाल्ला तर तुमची भावना तर तीच होती ना की कावळ्याने खावा म्हणूनच तुम्ही बनवला होता ना, किंवा आपल्या पितरांनी खावा म्हणूनच तुम्ही बनवला होता. तर मग कोणताही प्राणी येऊ, जसं की कुत्रा आला किंवा मुंगी आली अगदी, किंवा इतर कोणतेही प्राणी येऊन जर ते खाऊन गेले तर नक्कीच ते आपले पितरच खाऊन गेलेत असं समजावं. कारण पितृपक्षामध्ये आपले पितरच आपण दिलेला घास जो आहे तो खातात.
आणि म्हणून असा भात जो आहे तो तुम्ही घरासमोर ठेवा किंवा आजूबाजूला कुठे पण तुम्हाला जिथे जागा मिळेल, जिथे असं वाटेल की कोणता तरी पक्षी येऊन, कोणता तरी प्राणी येऊन हा भात खाऊन जाईल, तर असा भात जो आहे तो मनापासून बनवा आणि मनापासून कावळ्यांसाठी ठेवा. कारण पितृ जे आहेत, आपले पूर्वज जे आहेत ते आपल्यावरती या गोष्टीमुळे खूप खुश होतात. कोणत्याही गोष्टींची त्यांना लालसा नाही, सध्या तर ते निघून गेलेले आहेत. मग त्यांना फक्त आपण खुश असणं, आपण चांगलं असणं, आपण त्यांची आठवण काढणं, आपण त्यांची सेवा करणं या गोष्टींमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. किंवा मग त्यांना या गोष्टी बघून ते खुश होतात, थोडेसे सुखावतात. आपल्याला पण बघा, आपली एखाद्याने आठवण काढली, आपल्याला कधीतरी कोणीतरी फोन केला तर आपल्याला ते छान वाटतं. तसंच त्यांचंही आहे की त्यांनासुद्धा जेव्हा तुम्ही त्यांची पितृपक्षामध्ये आठवण काढत असतात तेव्हा त्यांनासुद्धा ते छान वाटतं आणि ते भरभरून आपल्याला आशीर्वादसुद्धा देतात. तर बघा, आता हा जो कालावधी आहे याच्यामध्ये आपल्याला अजून एक काम करायचं आहे. कावळ्यांसाठी पाणी आपल्या गॅलरीमध्ये आपण ठेवायचं आहे. या पाण्यामध्ये थोडीशी साखर मिक्स करून ठेवा. कोणतेही पक्षी येऊ द्यात, ते पिऊन जाऊ द्यात, हरकत नाही. हे समजा की आपल्या पितरांनीच हे ग्रहण केलेलं आहे. आपल्या घरामध्ये सुद्धा पाणी जे आहे ते बऱ्याच ठिकाणी आपण भरून ठेवू शकतो. आपल्या मुख्य दरवाजाच्या मागे पाणी भरून ठेवा पितरांसाठी. आपल्या किचनमध्ये एक तांब्याभर पाणी भरून ठेवा. आपल्या देवघर जे आहे तिथे एक तांब्याभर पाणी जे आहे ते पितरांसाठी भरून ठेवा. असं म्हटलं जातं की हे जे पाणी आहे ते पितरांसाठी जर एक दिवस भरून ठेवलं तुम्ही, दुसऱ्या दिवशी ओतून दुसऱ्या दिवशी परत भरलं, असं जर नित्यनियमाने केलं ना तर पितृ जे आहे ते तिथे येऊन पाणी पिऊन संतुष्ट होतात, आपल्याला आशीर्वाद देतात. आणि म्हणून आपल्याला या गोष्टी ज्या आहेत, छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की करायच्या आहे. या गोष्टी जर केल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये आपले पितृदोष जे आहे ते निघून जाण्यास मदत होईल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. असेच बरेचसे व्हिडिओ मी बनवणार आहे. तुम्हाला जर ते बघायचे असतील तर आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझा नवीन व्हिडिओ बनवेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येईल आणि तुम्ही ते लगेच बघू शकता. धन्यवाद.